मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुन्हा एकदा <clears throat> सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेळ साठवून ठेवता येत नाही, वेळ विकत आणता येत नाही, वेळ भाड्यानं मिळत नाही, एकदा गेला तर परतही येत नाही. अशा अमूल्य वेळेचा अपव्यय म्हणजे आयुष्याचा अपव्यय असतो. या संदर्भाची माहिती आज आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ज्या क्षणाला आपण क्षणाक्षणाचं महत्त्व जाणतो तो आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा क्षण असतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, माणसं मोकळ्या वेळात काय करतात यावरून त्यांचे व त्यांच्या देशाचे चारित्र्य कळत असते. त्याचप्रमाणे विद्यार्थी त्यांच्या मोकळ्या वेळात काय करतात यावरून त्यांच्या व त्यांच्या देशाचे भवितव्य काय असेल हे आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, एका अनामिक तज्ञाने वेळेचं गणित जे आहे ते वेळेचं गणित अतिशय उत्तम रीतीने सांगितले. तो असं म्हणतो की आपल्या प्रत्येकासाठी एक अशी बँक अस्तित्वात आहे जी रोज सकाळी तुमच्या खात्यामध्ये शहाऐंशी हजार चारशे रुपये जमा करते आणि हे रुपये तुम्हाला त्याच दिवशी खर्च करायचे आहेत. या रकमेत कालचे पैसे अजिबात जमा होत नाही आणि शिल्लक ठेवता येत नाही. माहित आहे तुम्हाला त्या बँकेचं काय नाव आहे? माहित आहे का तुम्हाला? मित्रांनो, त्या बँकेचं नाव आहे काळ. काळ. निसर्ग दररोज तुमच्या खात्यामध्ये सकाळी अर्ली इन the मॉर्निंगला शहाऐंशी हजार चारशे सेकंद तुमच्या खात्यामध्ये घालतो, म्हणजेच चोवीस तासाचे सेकंद. शहाऐंशी हजार चारशे म्हणजे किती, तर चोवीस तासाचे सेकंद. आणि हे सेकंद मित्रांनो आपण साठवून ठेवू शकत नसलो तरी मात्र त्याची गुंतवणूक मात्र आपण करू शकतो.
कामाच्या माध्यमातून आयुष्यभर रोज मिळणाऱ्या या सेकंदाचा पुरेपूर आपण वापर करू शकतो, पुरेपूर आपण त्याचा लाभ घेऊ शकतो. त्याच्या आधारे निर्माण केलेल्या कार्याच्या माध्यमातूनच ते आपल्याला साठवता येतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं, आपण नेहमीच असं म्हणतो की time is money, time is money, आणि त्यामुळे या सेकंदा सेकंदाची आपल्याला गुंतवणूक करायची. सेकंदा सेकंदाची गुंतवणूक करा म्हणजे मित्रांनो यश तुम्हाला हमखास मिळेलच, गॅरंटी आहे. प्रत्येक सेकंदाची योग्य गुंतवणूक आपल्याला करता आली पाहिजे. आणि म्हणून मी काय सांगतो ते लक्षात घ्या. एका वर्षाची किंमत काय असते ते नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा. एका वर्षाची किंमत काय असते ते नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा. एका महिन्याची किंमत काय असते ते अवेळी प्रसूत झालेल्या मातेला विचारा. आणि एका आठवड्याची किंमत काय असते, मी काय म्हणतो आहे की एका महिन्याची किंमत काय असते ते अवेळी प्रसूत झालेल्या मातेला विचारा. आणि एका आठवड्याची किंमत काय असते ते एका साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा. एका दिवसाचं महत्त्व काय असते ते रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुराला विचारा. एका तासाची किंमत काय असते ते एक तास परीक्षेला उशिरा गेलेल्या विद्यार्थ्याला विचारा. आणि मित्रांनो, एका मिनिटाची किंमत काय असते ते गाडी चुकलेल्या माणसाला विचारा. आणि एका सेकंदाची किंमत काय असते ते भीषण अपघातातून वाचलेल्या एका माणसाला विचारा. आणि एका सत्तावन्न सेकंदाची किंमत काय असते ते ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एक सत्तावन्न सेकंदाच्या फरकाने स्वर्ण पदकापासून वंचित राहिलेल्या धावपटूला विचारा. आणि मित्रांनो, म्हणूनच वेळेची किंमत आपण लक्षात घेतली पाहिजे आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक वेळेचा आपण सदुपयोग केला पाहिजे, तरच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला याचा अभिप्राय नक्कीच कळवा. आणि परत एकदा तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्हाला विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी Vinodkumar Mane, Mane Guruji, पुनश्च आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.